माधवी म्हणतात, आम्ही मूळचे विदर्भातले. माझे पंजोबा कृष्णराव मोटे घाटावर राहत म्हणून त्यांचे आडनाव घाटोळे होते. घराणं सावकाराचं होतं. बँका नव्हत्या, घरावर दरोडे पडायचे. पैसे दागिने कुठे ठेवायचे म्हणून घराच्या विहिरीत सोनं नाणं लपून ठेवलं जायचं. लागेल तसं विहिरीतून मोठेने काढलं जायचं, म्हणून आमचं आडनाव नंतर मोठे असं पडलं. शेगावच्या गजानन महाराजांचे आमच्या बंगल्यात वास्तव्य असायचे. ते आले की माझे पंजोबा गाव जेवण घालायचे. आज जिथे महाराजांची समाधी आहे त्या शेजारी शंकराचे एक देऊळ मोडकळीस आले होते. महाराजांच्या सांगण्यावरून आमच्या पंजोबांनी त्या देवळाचा जीर्णोद्धार केला. आजही देवळावर त्याचा उल्लेख आहे. आमचे पंजोबा गावचे सावकार असले तरी ते लोकांना पिळून घेणारे असे नव्हते. गजानन महाराजांच्या पोथीमध्ये त्यांचा दोन ठिकाणी दिलदार व उदार असा उल्लेख आहे. त्या काळानुसार त्यांची राहणी साधीसुधी होती. ते एकदा जंगलातून चालत येत असताना तिथून कस्तुरी भरलेल्या बैलगाड्या चालल्या होत्या. माझ्या पंजोबांनी सहज गाडीवानांना कस्तुरीचा भाव विचारला. पंजोबांचा वेश साधा. गाडीवान म्हणाला, ये भटा, जा ना पुढे, तुला काय पण परवडणार आहे कस्तुरी न बिस्तुरी. त्यांना तो मोठाच अपमान वाटला. त्यावेळी त्यांच्या घराचे बांधकाम चालले होते. तिकडे त्यांनी त्या साऱ्या गाड्या वळवल्या आणि बांधकामाच्या सामानातून कस्तुरीच्या गाड्या त्यांनी रिकाम्या केल्या. आजही तिथे कस्तुरीचा मंद गंध दरवळत असतो. घरात सावकारी असल्याने पैसा मुबलक, कष्टाचा पैसा नसल्यानं त्याची फारशी किंमत नव्हती. एकदा माझे वडील लहान असताना त्यांच्या हातून महागाचा कप फुटला. त्यावरून आजी त्याला बरीच रागवली. आजीच्या सासऱ्यांना म्हणजे माझ्या पंजोबांना ते आवडले नाही. माझ्या नातवाला एवढ्याशा कारणासाठी इतके कशाला बोलतेस, असे म्हणून आपल्याला काय कमी आहे, या जोशात त्यांनी अख्खा नवीन टी सेट त्याला फोडायला दिला. अशा श्रीमंतीत वाढल्याने बाबांचा हात पैशांच्या बाबतीत कायम सढळ राहिला. अनेक मित्रांची त्यांनी लग्न लावून दिली, त्यांचे संसार उभे केले. आमच्या घराण्याकडे पैसा अडका सोनं नाणं भरपूर होतं. प्रसिद्ध कामलखानी हार होता. त्याचे पदर गळ्यापासून सुरू व्हायचे ते पायापर्यंत. हा हार घातलेली बाई हारातल्या सोन्याच्या वजनानं खाली वाकायची. तो हार असाच कुठल्याशा नाबाबाला नजराणा म्हणून आमच्या घरातून माझ्या बाबांनी दिला होता. अमरावतीला आमच्या ऑइल्स मिल्स होत्या. जमीन भरपूर होती. परळला स्टुडिओ होता. माझी पणजी म्हणजे वडिलांची आजी, साताऱ्याजवळील औंधची राजकन्या. घरात सुबत्ता भरपूर होती. त्यांचं घराणंही घरंदाज आणि गर्भश्रीमंत होतं. पणजीच्या कानात हिऱ्याच्या कुड्या असत. ते डोक्यावरून पदर घेत. घरात जेवायला सर्वांना चांदीची भांडी, एवढंच नव्हे तर आंघोळीला चांदीचं घंगाळंसुद्धा होतं. आमचे आजोबा भीमराव हे डॉक्टर झाले.
लंडन येथे जाऊन त्यांनी FRCSची पदवी घेतली. भारतात आल्यावर 2-4 दिवसांनी ते कुटुंबियांना घेऊन कारमधून फिरायला गेले. बरोबर पत्नी लक्ष्मीबाई आणि मुलगा अनंत म्हणजे माझे बाबा असे दोघेजण होते. आजीच्या पोटात बाळ होतं. बाळ म्हणजे माझ्या आत्या. अमरावतीजवळचा पोहरा हा तसा लहानसाच घाट, पण तिथून कार चालवत असताना वाटेत मोठा खड्डा होता. वरती गवत टाकलेलं होतं. त्यामुळे गाडी चालवताना तिथे खड्डा आहे हे आजोबांच्या लक्षात आलं नाही. गाडीचं चाक खड्ड्यात गेल्याबरोबर गाडी उलटली आणि दुर्दैवानं आजोबांच्या मेंदूला मार लागून ते त्या क्षणी गतप्राण झाले. बाकी सर्व सुरक्षित राहिले. माझ्या आत्यानं मात्र वडिलांचं तोंड पाहिलं नाही. आजीने पुढचा संसार एकटीने केला. आजीचा जेव्हा मृत्यू झाला तेव्हा बाबा 18 वर्षाहून लहान होते. त्यामुळे आमची सर्व संपत्ती बाबा 18 वर्षाचे होईपर्यंत कोर्ट ऑफ वॉर्ड्समध्ये गेली. बाबांचे काका हरिभाऊ मोठे तोपर्यंत केअरटेकर राहिले. मग बाबा आणि आत्या मुंबईला आले. पुढे माझ्या आत्या कुमुदिनी हिचे डॉक्टर जनार्दन गुणे यांच्याशी व्यवस्थित सालंकृत लग्न करून दिलं. शिवाय त्यावेळी बाबांनी आत्याला सांगितलं, तुला घरातले हवे ते दागिने तू घेऊन जा. आत्याही याच संस्कारात वाढलेली. ती म्हणाली, आईचे दागिने येणाऱ्या सुनेसाठी राहू देत. मी फक्त माझ्यासाठी आईने माझ्या लहानपणी भातुकलीची चांदीची चुलबोळकी घेतली होती, तेवढी तिची आठवण म्हणून घेऊन जाते. बाबांचं लग्न मालतीमध्ये पाध्ये हिच्याशी मुंबईमध्ये झालं. माझी मोठी बहीण मीना, त्यानंतर मी जन्मले. या दरम्यान एक मोठीच आपत्ती घरावर कोसळली. हरिभाऊ मोठे हे माझ्या वडिलांचे काका. त्यांनी आत्रे मोठे थिएटर्स आचार्य आत्रे यांच्याबरोबर भागीदारीत सुरू केले. चित्रपटांसाठी पुष्कळ कर्ज काढावे लागत होते. हरिभाऊ मोठ्यांकडे तर काहीच पैसा नव्हता. माझ्या बाबांकडे भरपूर संपत्ती. एक मोठे काही करू पाहत असेल तर दुसऱ्या मोठेने त्याला मदत केली पाहिजे असा विचार करून त्यांनी आपली प्रॉपर्टी गहाण ठेवून पैसा उभा केला व तो हरिभाऊ मोठेंना दिला. आत्रे मोठे थिएटर्सच्या सर्व खर्चासाठी बाबा जामीन राहिले. वसंतसेना, पायीची दाशी एकेका चित्रपटासाठी अफाट पैसा लागत होता. वसंतसेना चित्रपटात वानमोलाचे सोन्याचे खरे दागिने मागून घेतले. आत्रे मोठे थिएटर्सवर कर्जाचा बोजा इतका वाढला की जामीन असलेल्या सर्व प्रॉपर्टीवर रातोरात जप्ती आली. त्यात मुख्यतः स्टुडिओ, ऑइल मिल्स, सोनं नाणं असं बरंच काही गेलं आणि आमची अफाट श्रीमंतीचे दिवस संपले. आमची सांपत्तिक स्थिती उत्तम असताना माझ्या बाबांनी कधी काही थोड्या प्रमाणावर विकत घेतले असे आठवत नाही. सर्व प्रकारच्या फळांच्या करड्या ते घरी आणत. तेव्हापासून आम्हाला लिची, प्लम, चेरी, पीच वगैरे फळे खायला मिळत. त्यावेळी इंग्लिश कॉटन हे कापड सगळ्यात महाग व उत्तम दर्जाचे होते. त्यातले काही आवडले तर त्याचे तागेचे तागे ते घरी आणून टाकायचे. मग त्याचे कपडे शिवून आम्ही तिघी बहिणींना सारखेच प्रकारचे कपडे युनिफॉर्मसारखे घालावे लागत असे.
ते आम्हाला आवडत नसे. सगळ्यात मोठी मीना, मी मधली मधुबाला आणि धाकटी अंजनी. मी मधली म्हणून बाबा मला लाडानं मधवलं म्हणत असे. ते मला इतकं आवडायचं की आजही मधवलं म्हणून कोणी हाक मारावी असं मला वाटतं. त्यांना माझी सगळ्यात जास्त काळजी वाटायची. ते म्हणायचे, ही माझ्यासारखीच आहे, त्यामुळे तिला लोक फसवतील असं वाटतं. पुढे ते वेळोवेळी खरंही ठरलं. कधी पैशांचा अभाव माहितीच नसलेल्या बाबांना बसलेला आर्थिक धक्का जिवारी लागला. त्यात त्यांना दारूचं व्यसन लागलं. पुन्हा आयुष्यभरात त्यांनी कधीही चित्रपट पाहिला सुद्धा नाही. मी त्यावेळी पाळण्यात होते तर आई सांगते की माझ्या पाळण्यावर जप्तीचे सील लागले होते. त्यानंतर हळूहळू आम्ही सावरलो. दुसरा पर्यायही नव्हता. आम्हा दोघी बहिणींनंतर मग तिसरी बहीण झाली. आम्ही दोघी मुली होतोच. आम्हाला भाऊ हवा होता म्हणून आम्ही थोड्या नाराज झालो तर वडील आम्हाला रागवले. आम्हा तिघींवर त्यांनी खूप प्रेम केले. मुलगी म्हणून दुय्यम वागणूक कधीही दिली नाही. माझ्या तिसऱ्या बहिणीचं नाव अंजनी. बाबांना हिंदुस्तान कन्स्ट्रक्शनमध्ये चांगली नोकरी लागली. माझी एक आत्या माहेरची शांताबाई सप्तर्षी. ही आत्या डॉक्टरकीच्या परीक्षेत पहिली आली होती. तिचे यजमान म्हणजे गुलाबचंद दोशी. हे प्रसिद्ध वालचंद हिराचंद यांचे धाकटे बंधू. ह्यांची फियाट कंपनी, रावळगाव गोळ्या अशा बऱ्याच कंपन्या होत्या त्यांच्या. आत्यांनी डॉक्टरकी न करता पतीचा व्यवसाय सांभाळला. त्यावेळी त्यांच्याकडे काही थोड्या श्रीमंतांकडे असणाऱ्या डॉज गाड्या होत्या. आम्हा मुलांना त्याचं आकर्षण वाटे. रामदास पाध्ये यांचे वडील बोलक्या बाहुल्या कलेमध्ये प्रवीण होते. ते माझ्या आईचे काका. ते स्वतः बाहुल्या बनवायचे. ते व्हेंट्रिलॉकिस्ट होते, म्हणजे बोलक्या बाहुल्यांचा खेळ करणारे कलाकार. रामदासने इंजिनिअरिंग पूर्ण केलं. त्याचे वडील यशवंतराव पाध्ये यांनी हौसेखातर ही कला शिकून घेतली होती. मात्र पैसे घेऊन त्याचा खेळ ते फारसा करीत नसत. रामदास लहान असल्यापासून त्याला या कलेची आवड लागली आणि तोही त्यांना या बाबतीत बारीकसारीक मदत करीत असे. यातून त्याचेही या कलेचे शिक्षण झाले. अर्धवटराव नावाचे नवीन पात्र त्यांनी तयार केले आणि ते खूपच लोकप्रिय झाले. त्यानंतर त्या जोडीला त्यांनी आवडाबाईचे पात्र करण्याचे ठरवले. त्यासाठी त्यांनी तिचा टोप तयार केला. त्यावेळी माझी आजी बाहेर गेली होती. टोप तयार झाल्यावर तो काकांनी माझ्या बहिणीच्या माधवी नावाच्या लहान मुलीला मजेने घालून ठेवला. तेवढ्यात आजी घरी आली. माधवीला पाहून तिला हसू आवरेना. पोट धरून हसत हसत ती खालीच बसली. नवीन पात्राचे हे सहजस्फूर्त मिळालेले कौतुक म्हणा किंवा स्वागत होते. या कथेचा पुढील भाग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा भाग कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.